जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉग आपण कंटिन्यू करूयात. बरेच दिवस तुम्हाला ब्लॉगवरती माझ्या साई दिसला नसेल, तर आज मी तुम्हाला साई दाखवते. तर जाऊयात आपण आता साईकडे. तर मित्रांनो, आता आलेलो होतो आपण साईकडे. पहिले आपली राणी ते शिफ्ट केलेली, त्याच्यामुळे साईला दुसऱ्या फोट्यामध्ये ठेवलेलं, पण राणी आता नाही आहे, त्याच्यामुळे साईला पुन्हा इकडे पाठीमागे आणलेलं आहे आपल्या. बघू शकता मित्रांनो, साई भूक लागली त्याला, त्याला पेंडा टाकायची. तर पेंडा वगैरे सगळं आपल्या इथे ठेवलेलं असतं, जास्त लांब जायची गरज नाही लागत. तर टाकते त्याला मी पेंडा. सकाळ झालेली आहे आणि आमच्याकडे थंडी बहुतेक म्हणजे खूप जास्त पडते, कारण की आमचं थोडं बाहेर असल्यामुळे इकडे थंडी जास्त लागते आम्हाला घरामध्ये पण, आणि बाहेरसुद्धा थंडी जास्त लागते. तर हा घेतला पेंडा, बघू शकता पेंडा. आता साई बघा कसं शांत होईल, त्याला भूक लागली ऑलरेडी. सकाळचे 8 वाजलेत आणि साईला आता पेंडा घातलेला आहे. आणि साईने भरपूर घाण केले पाठीमागे, असंच घाण करतो बहुतेक तो साई. तर साईला चार टाकले, त्याचा खुराक भिजत टाकायला लागला. आता खुराक भिजत टाकते आणि त्याच्यानंतर कपडे टाकायचे मशीनला आपल्या धुवायला. तर जाते मी आता साईचा खुराक भिजत टाकते. आणि आहे घामेला आहे. तर मित्रांनो, आता आलोय मी आमच्या बेड्यामध्ये. इकडे घुशीने सगळे वाट लावून टाकले आणि उंदरांनी, बघू शकता. एक प्रकारचा गोडाऊन आहे आमचा तो, म्हणजे ज्या काही अडचणी असतील ते आम्ही इथे आणून ठेवतो. आणि आता टाकायचे साईला खुराक भिजत. हे बघा मित्रांनो, गहू आणि उडीद.
तर आता साईला खुराक आहे, हा भिजत टाकलाय. आता 10 वाजता त्याला प्रॉपर 10 वाजता देण्यात येईल. साईचा खुराक भिजत घातलाय, त्याचा टायमिंग आहे 10चा, सकाळी 10 वाजता त्याला खुराक टाकायला लागतं. आणि आमच्या कोंबडीनी पिल्ली घातलेत, दाखवते तुम्हाला. हे बघा, अटॅक केला माझ्यावरती. आमच्या बाबाला दाखवून मी, ते पागेरामध्ये असे गुंडून ठेवतात, असं टाकतात आणि त्याच्यामध्ये आतमध्ये ठेवतात जाळीमध्ये पिल्लं. तेव्हा दाखवलं मी तुम्हाला. अजून बाबू दादाला माहीत नाही, जर त्याला माहीत झालं तर तो खेळायला गेला सगळे पिल्ली. आमच्या बाबू दादा दुडू दुडू धावत आला. गुड मॉर्निंग झाली बाबू दादाची. काय झाली बोलो? गुड मॉर्निंग नाही कसे डोले झालेत बघ बघू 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 बघू. गुड मॉर्निंग बच्चू. हॅलो करा, हॅलो. इकडे ये बाई, इकडे. लाजू नको, लाजू नको. हॅलो बोल, गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग गाईज कर, गुड मॉर्निंग गाईज. नाही सकाळच सकाळच नौटंकी चालू केली बच्च्याने. तुला काय पाहिजे आता खायला? भूक लागली तुला?
बाला मच्छी का वालाय तुला इला का इला?
तर मित्रांनो, आमचा बाबू दादा आता आंघोळीला आलाय बाथरूम मध्ये. काय करतो तू बाबू दादा? तू काय करतोस बोल.
मी अंग तो पण अंग दबतो.
आमचा बाबू दादा टपाना आंघोळ धुतो, छोटा झालाय.
तू बॅग.
काय बाबू दादा काय करतो?
बॅग.
मारेल तुला जाम. चला आमच्या बाबू दादाची आता आंघोळ करून घेते आणि मग तयारी करताना दाखवते मी तुम्हाला. तर मित्रांनो, कपडे पण धुवायला टाकले, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे वॉश होत आहेत. तर वॉश झाल्यानंतर पुन्हा स्पिन टबमध्ये टाकायला लागतील, त्याच्यासाठी पुन्हा डबल पाणी काढायला लागेल. तर चला आता जाते मी घरात. बघू शकता सकाळचं किचन ओटा वगैरे सगळं आवरलेलं आहे. थोड्याच वेळानंतर पुन्हा काम करायला लागेल. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी आता आपल्या बेड्यामध्ये आले. आणि आता यायचं कारण म्हणजे मी आले या आंबा हळद उगळायला. आमच्या भाऊंच्या लागलं त्याच्यामुळे त्यांना आंबे हळद उगलायचे. हे बघू शकता, जवळजवळ 2-3 दिवस झाले पाट्यावरती तेच उगळतो, त्याच्यामुळे पूर्ण पाटा तसंच झालेला आहे. नाही दगड नव्हती त्याच्यामुळे आम्ही पाट्यावरतीच उगळलं आणि आता वाटण पण जास्त काही वाटत नाही याच्यावरती, त्यामुळे याच्यावरच उगळलं आम्ही. आणि तिकडे बघू शकता साईचा खुराक संपले आणि तो कशा प्रकारे बघत आहे.
थोड्या वेळानंतर त्याला मी आता चारा टाकेल आणि तोपर्यंत उघडून घेते आंबे हळद आणि फटकी. या प्लेटमध्ये काढून ठेवायचे मला. तर मित्रांनो बघू शकता आपली आंबे हळद उघडून वगैरे झालेली आहे आणि नंतर थोड्या वेळात लावतील. तर जाऊया घरात, शेटला पाणी त्याच्या आंघोळीला आज लवकर जायचे. तर मित्रांनो आपल्या शेटची आंघोळ झालेली आहे आणि शेटला जायचे कामाला. तर सकाळची भाजी होती ती संपली आमची, मग त्यांच्यासाठी पुन्हा आता जवळाची चटणी बनवायची आहे. ती बनवते. मिरच्या आणि लसूण दोन्ही पण ग्राइंड करून घेतलेत मी. तर आता मी बनवते चटणी जवळ्याची. आणि ते बघू शकता चहा उकळतो आणि एकीकडे आपल्या बाबूदादासाठी दूध गरम करत ठेवलं आहे. आणि बाबूदादा गेले मच्छी भाव आणायला, बाहेर मच्छीवाला आलाय. तर मच्छीवाला आल्यावर तो बोलतो मच्छी भाव, आईला सांगायला जातो. तर दोघं जण गेलेत मच्छी भाव खरेदी करायला. दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे मच्छी असेल आमच्याकडे. आणि आता ओतते चहा. गॅस एकदम स्लो करून ठेवले, कारण की जेव्हा पण गॅस फास्ट असते ना, काही ना काहीतरी काम लागतं आणि संपूर्ण दूध वेस्ट जातं आमचं, लक्षच नाही राहत. आणि जेव्हा समोर असते दुधाच्या तेव्हा लवकर नाही दूध गरम होत, उकळत. अभी चाय लेके जाते शेट को.
अरे ही शेंगा आहे.
पैसे शेटच्या. ओके. अबे
श्री गेलाय मच्छी भवनाला.
श्री गेला मच्छी भवनाला, आम्ही पण चाललो आता मच्छी भवन दाखवतो तुम्हाला. सकाळ सकाळ बघा किती गर्दी आहे.
मच्छी संपली काय तर मी सांग सांग पाहुणे आपलं ते चालू दुनियाभर गिरे करून इथं देते दुनियाभर गिरे थोडा माल संपला.
याला ते खाईत नाही.
आता माल येतो, माल किती जायचो ना.
बाबू काय घ्यायला आले तू?
तुझे पाय मला मग माल माझे
मच्छी बाप
इकडे बघू, पायड बघू.
संपला.
संपला आता?
संपला संपला. चालायला लाग घरी बघा, बॅक कर रे तू का.
7 नाही 7
ए बाबा, टाक त्याला, चल.
अरे बा, बोलू नका, त्याच बोलून तुझं बोल.
काय नाही.
दे.
तो बघ
नाही नाही
ए आई आहे ना, असं नाही बोलायचं.
मोठ्या तुला सांगलाय
नाही, माझा 20 रुपये किलो.
मच्छी भाव संपला
संपला म्हणतो, मच्छी भाव संपला बोलतो.
खूप आहे घे.
कुपा
बिना अर्काचा घे तुला.
बाबू दादा.
नाही, कुपा बाबा
त्याने सांगलाय
चॉकलेट फिश आहे, चॉकलेट फिश काय आहे? Chocolate fish,
त्याला 120 रुपये
फिश
chocolate fish.
काय 120 रुपये
म्हणजे 60 ना 60 किती झाले?
म्हणजे 120
4
हा
रुपये पावशेर भाऊ का?
मग किती कुठे आहे किती?
ऍपल फिश कुठं आला ना?
मग 120 रुपये.
कुठे?
तू फ्रूटची नावं नको देऊस ना.
लाल कलरचा
तो लाल कलरचा काय बोंबील आहे तो.
तो त्याचा डोका आहे, त्याचा रक्त आला बाबा, ब्लड आहे तो, लाल कलरचा नाही तो.
काय 60 रुपयाचं दिलं.
कोलबी कशी?
मग वजन केला बघणार काय तुम्ही?
कुलबीचे 120.
हा
मोठी मोठी द्या,
वजनावर काम दे.
ती बाई कुलबीचा येत नाही बघ.
ते पिल्ली नका देऊ. ते बघ कशी पिल्ली निवडून देत आहे.
तसाच करतो, बोटा घालतो इनून देऊ का नको देऊ.
मोठाली ठेवले मागं ती बघ.
नाही बाबा, म्हटलं त्याला मागे ठेवू
तुला काय पाहिजे?
काय पाहिजे, काय पाहिजे सांग लवकर.
बरोबर टाकले.
बरं टाकला का वजना
तुला कोणता फिश पाहिजे?
नाही आता बरं
तो बघ कट्टू बोटा
कोलबी भाव,
बरोबर नाही.
तुला फिश कोणता पाहिजे सांग. संपला, काय नाही राहिला.
कोलबी भाव पाहिजे का तो का वाव पाहिजे? काय पाहिजे?
वाव पाहिजे
वाव ती शेपटूची राहिली.
बोलो बोलो
वाव नको.
तरी काय मोठी
मग तिकडे ती कशी भाव?
काय पाहिजे बोल बाबू पटकन तुला.
कट्टू बोट वाव.
वाव कशी भाव?
120. तर नवीन थोडं बाबा आहे.
ए बाबा तो झाला.
काय नाही तोडणार,
म्हणजे
कोलबी द्या चला, एक पाव, एक पाव
नाही तोडणार. किती देऊ?
पैसे ये ना काय ते?
द्या. मोठी मोठी द्या का द्याल तर.
नाही आहे ती देईन.
काय ते?
बघ
मग निवडायला टाकली, निवडायला टपले बाई माझे
बाबू दादा कोलबी फिश घ्यायला आले ना. चल मी चाललो का, मी जाऊ?
ते बर्फ नका टाकू.
बरं देणार मी तुला.
बघून दे काय
हा
बाबू इथं बघून सांग, मी कोलबी फिश घेतो.
नाही मग यांना सगळ्यांना
काय
नाही ना,
काय
सांगतो? इकडे बघ
आठवण नाही राहत.
माझ्या पोराला लागतो,
कॅमेऱ्यात बघ.
द्यायला आले.
माझ्या पोराला लागतो ना कोलबी भाव.
पावशेर नेले ना
काय लागतं तुला?
190 त्याचे
ऐका आधी, पावशेर नेले ना, बागड्या किती घेतलेले?
कोलबी फिश. चल.
तर 80 रुपये.
तर नमस्कार मित्रांनो, आता मी आले हॉस्पिटलमधून. हॉस्पिटलमध्ये गेले ते आमच्या भावाच्या हाताला क्रॅक गेलते, तर ऑपरेशन सांगितलं डॉक्टरने, तर त्यासाठी फॉर्मॅलिटीज कंप्लीट करायला गेलते. आणि किचन वगैरे आवरले मी आत्ता. आणि आमच्या आप्पांना चहा लावले उकळत. चहा झाला की मग बाबूकडे बघते. बाबूला पण आम्ही मामाकडे ठेवलेला आज. पूर्ण दिवस तो मामाकडेच होता. शाळेतून आला अंगणवाडीतून आणि मग नंतर त्याला मामाकडे दिलेला. तर आता बघू बाबू दादाचा आंघोळ वगैरे करते आणि त्याचा आवरते. तर मित्रांनो आता आपल्या घरी कोण नाही आहे, आप्पा गेलेत आमच्या बाहेर. आणि बाबूदादाने बघा किती पसारा मारून ठेवला आहे. आता जस्ट मी झाड वगैरे मारलं मागाशीच आणि याने बघा किती खतारा गेलाय. मामाकडे जाऊन पण त्यांनी तसंच धिंगाणा केलेलं आहे. आईला मारून आलाय ना तू मामांच्या इथे जाऊन?
नाही मारून आले.
नाही कसा मारला तुम्ही आईला?
डबा डबा.
असं करतो.
कसं बघत होता आईकडं?
अच्छा अच्छा.
असं असं बघत होता. अजून काय केलं तुम्ही मामांची जाऊन? अजून काय केलं तुम्ही?
अच्छा गावात.
काय?
अच्छा गाव बोलला.
कोणाला बोलला?
मामाला.
मामाला काय बोलला तू?
अच्छा गावात मामा बोलला.
बघा कशा प्रकारे उलट बोलतो. असं उलट नाही बोलायचं मामाला. मामा कोणाचा आहे?
बाबू लोकांचा.
मामा कोणाचा आहे?
लोकांचा.
ऐक रे मामा, बाबूदादाचा मामा तू लोकांचा आहे. बाबूदादा काय आणायचं नाही.
आणायचा.
नाही आणायचा. तुझी गाडी बिडी आहे ना, ही बाई ही गाडी आहे ना, ही बाई ही वाली मोठी गाडी, ही रिद्धीला देऊन टाकायची आहे का? ही बाई ही गाडी रिद्धीला देऊन टाकायची. देऊ ना? हां.
कुठे?
हां, ऐक रे बाबूदादाच्या मामा, आता बाबूला काहीच आणायचं नाही का? ते गाड्या आहेत ना ते आणलेले जत्रेतून आपल्या, तो टेम्पो तो रिद्धीला द्यायचे आणि ते 6 गाड्या आहेत ना, पाच गाड्या, त्या पण रिद्धीला देऊन टाका का? हां चालेल, सांगितलं मी मामाला. तर मामा बघ काय बोलतो, देऊ देऊ दे ना.
नको.
मग तू काय म्हणतो मामा लोकांचा आहे? मामा कोणाचा आहे?
माझा.
कोणाचा आहे मामा?
माझा.
तू कोण आहे?
मी मामा आहे.
तू मामा आहे का? तर मित्रांनो आता बाबूदादाची आंघोळ करून घेते मी.
अंघोळ नको.
आंघोळ काय?
अंघोळ नको.
घाणेरडा आहे का, गंदा आहे का तू? आंघोळ करायची ना मग कपडे घालायची चांगले फुलवाले. चल चला आता आम्ही बाबूदाची आंघोळ करते. तर बघा संध्याकाळचा टाईम आहे ना, आमच्या बाबूदादाची आंघोळ केले. आता पटापट मी माझ्या बाबूदादाचे अंग पुसते आणि त्याला कपडे घालते, तयारी करते. चल आपल्या बाबूदादाची आता आंघोळ करून झाले. बघू दाखव बाबूदादा कशी आंघोळ केली आहे.
बघ मस्त मस्त.
मस्त आंघोळ केली का? बाबूदादाला आता फुल कपडे घातले, थंडी आहे ना मग त्याच्यामुळे आमच्या बाबूदादाला फुल कपडे घातलेत, फुल हात फुल पॅन्ट, थंडी नाही लागणार, स्वेटर नाही ठेवत तो.
जेवण दुपारचा राहिला असेल ना?
कोणीच नाही जेवलं, तसंच तसंच आहे.
तू जेवायलाच घरात नाही तर.
मी कशाला जेवायला नाही बनवलं, मी आहे तोच ठेवलंय. आमचे भाऊ गेले तर हॉस्पिटलला, घरात कोण नसल्यामुळे कोणीच जेवलं नाही, जेवण तसंच आहे दुपारचं, जेवण नाही बनवलं मी आता. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye.